तर नमस्कार मंडळी, आज आपण घेऊन आलेलो आहोत नवीन ब्लॉग आणि त्याची सुरुवात करणार आहोत आमच्या कोल्हापुरातल्या शाहूपुरीतल्या गवत मंडईतील प्रसिद्ध असणारी बबन बिर्याणी. खूप वर्षापासून प्रसिद्ध असणारी बबन बिर्याणी ही दुपारी मिळते. फक्त दुपारी मिळणारी बिर्याणी ही गवत मंडईत असते आणि क्वालिटी तिची एवढी अप्रतिम असते. तुफान गर्दी कायम, कधीही जावा, कधी गेल्यानंतर तुफान गर्दी, गरम गरम मस्तपैकी चपात्या असतात, भाकरी तेवढी तिथं मिळत नाही, चपाती असतात, रस्सा असतोय, हे फर्स्ट क्लासपैकी मटण त्यांचं एवढं भारी आणि यथेच्छ शिजलेलं असतं की त्याच्यावर बघितल्या बघितल्या तुम्हाला तोंडाला पाणी सुटलं पाहिजे, एवढं भारी असतं मटण. मटण त्यांनी त्यांचं प्रॉपर शिजलं जातं. सगळ्यात महत्त्वाची त्यांची बिर्याणी, ही मटण बिर्याणी. प्रत्येक बिर्याणी मग एक असे नवीन नवीन पीस असतात, वेगवेगळे पीस आपल्याला सगळे चाखायला मिळतात. याचा अर्थ असा नाही की वेगवेगळे म्हणजे वेगळे कोणते तरी असतील, पण आपल्या बकऱ्यातले जे पीस असतात ना ते सगळे पीस त्यामध्ये ते इन्क्लुडिंग असतात. क्वालिटी म्हणजे क्वालिटी असते आणि चवीला उत्कृष्ट असतं. एवढं भारी आणि यथेच्छ तिथं जर खायचं असलं की नाही त्या बबन बिर्याणीला एकदा जायला लागतंय. आम्ही कसं करतोय, दुपारच्या वेळेला की नाही लई भूक लागली, नुसतं बिर्याणी खायची असली की नाही तर त्या बबन बिर्याणीकडे आम्ही जात असतोय. कारण का तिथं आपल्याला मटन बिर्याणी पण मिळत्या, चिकन बिर्याणी पण मिळत्या आणि बिर्याणी खाण्यात जो आनंद असतोय की नाही तो निराळाच. हा रश्शाच्या वाट्या पूर्णपणे व्यवस्थित भरून प्रत्येक ग्राहकांना तिने अगदी यथेच्छ देत असतात. क्वालिटी म्हणजे क्वालिटी, रश्श्याची पण क्वालिटी अप्रतिम असते. आमच्या आप्पाला तिथला रस्सा लय आवडतोय, कायम तिथे गेले की रस्सा एक 2-3 वाट्या कायमच पितोय. मस्तपैकी असं पहिल्यांदा रस्सा, दही कांदा यथेच्छ देतात, क्वालिटी.
होय होय, काय नाही, मला पण कळलं नाही.
बिर्याणी वगैरे सगळे असते. गर्दी ठीक आहे हो, त्यामुळे अडचण आहे, बाकी काही नाही. मावशी लगेच साफसफाई करायला आल्या. काय म्हणता मावशी, कसं आहे, बरं आहे का? हा रस्सा हे आप्पा.
हे कोल्हापूरचं प्रेम आहे हा, बाकी काय नाही. हे कोल्हापुरात हे असंच मिळतं, बाकी काय विषय नाही. ते पहिल्यांदा देतात. नमस्कार, काय काय बरं आहे का? कसं आहे, बरं आहे ना? खाल्लाय का?
एक नंबर, एक नंबर.
चांगला आहे ना?
एक नंबर केला पण. हो घ्या हो, चला.
पहिल्यांदा चपाती, हे मटण ग्रेव्हीतलं, हा रस्सा यथेच्छ आणि हे सॅलेड, सोबत लिंबू.
चमचा घ्या हो. चमचा.
हा लिंबू घ्यायचा.
चमच्याने एक रिकामी वाटी घ्या, झाला आमचं.
बिर्याणी पण आली लगेच. अरे वा,
वा वा, अप्रतिम हं.
छान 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 छान.
रिकामी वाटीत नाही.
आणि अशा पद्धतीनं आमची ताटं आली होती. ताटं म्हणायला काय हरकत नाही, कारण का डिशेस असतात त्या. पण आपल्याला अशा गरम गरम चपात्या, बिर्याणी, मटण आणि सोबत दही कांदा आणि समोर आप्पा. खा की खा, किती बी खावा, विषयच नाही. पोट भरून खाल्ल्यानंतर आणि परत तिने विचारतात आपल्याला, आणखी लागणार असेल तर आपल्याला तिथं मिळते. अनलिमिटेड नाही, पैसे देऊन घ्यायला लागतंय. क्वालिटी त्यांची एवढी भारी असते की परत परत खाऊ असं वाटतंय, एवढी क्वालिटी भारी असते. मटन बिर्याणीबरोबर चिकन बिर्याणी पण तिथं मिळत असत्या. गवत मंडई शाहूपुरी तिथं बबन बिर्याणी म्हणून फेमस आहे. कवा गेला तर तिथं जाऊन बबन बिर्याणीचा आस्वाद घ्या. खरं एक नंबर क्वालिटीची बिर्याणी असत्या, अप्रतिम असत्या. मस्तपैकी यथेच्छ त्याच्यावर दणका द्यायचा, आम्ही जसा दिलोय तसं. हाडं बिडं सगळी सेपरेट करायची आणि निवांत राहायचं, विषय नॉट. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणत असतोय प्रत्येक वेळेला. जेवण जिथं क्वालिटी आहे तिथलाच व्हिडिओ करतोय हो, त्यातनं काय मला पैसे मिळत नाहीत, त्यामुळे सबस्क्राईब करा.